आणि हा पूल आपण पाहतोय, काय वाटतं तुम्हाला?
हा पूल आहे ना मे महिन्यामध्ये बनवण्यासाठी घेतला. अतुल बेनके साहेबांच्याच निधीतून झालेलं आहे काम, पण ते खूप कमी काम पैशामध्ये काम केलेलं आहे त्यांनी. म्हणजे काम म्हणजे त्यांना आम्ही सांगत होतो का मोऱ्या वगैरे टिकणार नाहीत.
बर.
आम्हाला कमीत कमी आता 20-25 वर्षाचा अनुभव येते. लहानपणापासून आम्ही इथेच राहतो, लहानपणापासून आम्ही इथेच राहतो.
ते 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 पर्यटक. हम्म, हम्म. हम्म.
तर आम्हाला माहीत असं नदीला किती पूर येतो काय. तर आम्ही त्यांना सांगत होतो का मोऱ्या वाढवा वगैरे, पण ते आता ते म्हणून निधीच नाही तेवढा आहे असं असं तसंच. मग त्यामुळे तेव्हा त्याने असंच केलं थोडं. आणि शेवट शेवटला त्यांना सांगितलं दगडी वगैरे लावून घ्या तिथे, पण त्यांनी बाजूच्या असं खडी उचलून नाही टाकली, त्यामुळे ज्या नदीला जास्त पूर आल्यामुळे ते वाहून गेलं पूर.
बर. म्हणजे बर, किती लाख रुपये या कामासाठी मंजूर आहे?
10 लाख रुपये झालेत मंजूर म्हणून.
अच्छा, 10 लाख रुपयाचा निधी मंजूर आहे आणि आता तो पण वाया गेलाय.
हो, गेला म्हणजे वाया गेला असं.
बघ, आदिवासी भागाकडं अशी का कामं होतात?
काय मग आता म्हणजे थोडक्यात लक्ष देते नाही चांगले, नाही कॉन्ट्रॅक्टदार झाले.
ठीक आहे, इथं काही पर्यटक देखील आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
मराठी बोलता?
नहीं.
नहीं नहीं, आप बाहर से आया है यहाँ घूमने, नागेश्वर मंदिर का आपने अभी दर्शन लिया है.
हाँ.
ये सरकार के फंड से ये काम हुआ है और ये ऐसा एक साल में ऐसी अवस्था हो गई, क्या बोलना चाहेंगे?
नहीं भैया, हम तो फर्स्ट टाइम आ रहे हैं, पता नहीं सरकार ने क्या बनवाया नहीं बनवाया, बट जगह तो मेरे को अच्छा लगा सर.
जगह अच्छा है या क्या सुख सुविधा और चाहिए पर्यटकों को आने के लिए?
हाँ. सुख सुविधा बोलने से ये वाला रास्ता बन जाए यहाँ तक भी तो अच्छा रहेगा, क्योंकि आगे का जैसा है वैसे ही रहना चाहिए. ज़्यादा लोग जाएगा तो और ज़्यादा कूड़ा करके बर्बाद हो जाएगा, जितना सुंदर आगे जगह है.
हम्म.
मेरा तो ये मानना है.
अच्छा, तर ठीक आहे, व्यवस्थित झाला पाहिजे. जर तो रस्ता देखील या ठिकाणी चालण्याजोगा नाही आहे.
हो बरोबर आहे की रस्ता व्हायच पाहिजे का मग नाही का. इथं पर्यटकच नाही तर आमच्या सोबत गावकरी पण आहेत काही बरेच 10-15 घर आहेत, त्यांना पण पावसाळ्यात येण्या जाण्यासाठी रस्ता पाहिजे सगळं चांगलं बरं आहे.
मग आमदार बेनके साहेबांच्या कानावर तुम्ही ही गोष्ट घातली होती का, हा रस्ता सगळा वाहून म्हणजे पूल बाजूनी वाहून गेला वगैरे काय ते?
नंतर ना इथे देवराम लांडे साहेब आले, त्यांनी पण व्हिडिओ काढून वगैरे पाठवलेलं, मग त्यांच्यापर्यंत पोहोचले जाते व्हिडिओ.
बरं. मग तेच माग अशी आता ते पर्यटक आले म्हणून आपण ड्रॉप केला का?
हां,
पूर्व भागामध्ये अशी कामं नाही होती, ही आदिवासी भागातच का होतात, काय कारण असेल?
तर म्हणजे इथं नाही का थोडे आदिवासी भागातले लोक पण एवढं जातीने लक्ष नाही घालते कामामध्ये, का इथं असं झालं आहे काम केलं आहे. तर पूर्व भागातले काही लोक असतात ना, ते फार काम पण ठेकेदार असेल किंवा कॉन्ट्रॅक्टदार असेल त्यांच्याकडून करूनच घेतात काम. तर इथं म्हणजे स्थानिक लोक पण एवढे लक्ष नाही घालत नाही का, अशा प्रकारे. हा.
मग मग आपले स्थानिक लोकांची समजा काही अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन अशी कामं होतात असं तुम्हाला म्हणायचं.
हो.
पण ठीक आहे, आता एक प्रश्न विचारतो. आता काही दिवसावर आता विधानसभेची निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला, बदल होईल, कसं होईल?
हां, तर आता या विधानसभेला तर भरपूर आमदार उभे आहेत, त्यानुसार काही काही आता काही आमदार देवराम लांडे साहेब आहेत, तर ते आता समजा इथं आदिवासी भागातले आहेत, त्यामुळे मग ते काही समाज म्हणून तिकडं जाऊ शकतात काही लोक. पण तसेच पाहिलं तर शरद सोनवणे इथं बंदराचं काम केलं आहे आणि सोबत लाईटिंगचं पण काम केलेलं आहे, त्यामुळे इथं खूप म्हणजे पर्यटनाला वाव मिळाले त्यामुळे रस्त्याचं काम झाल्यामुळे, तर काही लोक त्यांना पण जाऊ शकतात.
ही इथं बंधारा रस्ता होण्या अगोदर काय परिस्थिती होती?
बंधारा रस्ता होण्या आधी येण्या जाण्यासाठी खूप आमचे हाल होते, कारण कमीत कमी एक तास जायला लागायचा मडला बाजार जायलासाठी.
पायी पायी जायची.
आठवडा नाही, गाडीनं जायचे, जीपा वगैरे होते, पण मग तेच रस्त्याने गाडी कमीत कमी एक तास लागायचा जाण्यासाठी. बंधारा झाल्यामुळे थोडी परत जरा सुविधा झाली असं म्हणता येईल.
शरद सोनवणेंनी ते काम केल्यामुळे तुमचा फायदा झाला.
हो, फायदा झाला बरोबर.
आणि काय पर्यटनात काय वाढ झाली?
पर्यटन म्हणजे आता पर्यटन येऊ लागले, त्यामुळे इथं आमच्या गावातल्या बरेच स्थानिक लोकांनी हॉटेल वगैरे बांधलेत, त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह होतो. सोबतच इथं आमचे बरेच स्थानिक लोक आहेत, त्यांना गाईडचं पण काम करतात इथं सोबत, असं त्याच्यातून थोडी इन्कम भेटते.
तर अजून काय सोनवणेंनी कामं केली होती? पुलाचं झालं, अजून
नाही, रस्त्याचंच काम केलं होतं बाकी.
रस्त्याचं म्हणजे महत्त्वाचं काम ते त्यांनी केलं.
हो, केलं.
आणि आता आपले आमदार आहेत, आदिवासी भागांनी खूप मतदान केलं होतं, अतुल बेनके, त्यांच्याकडून काय या भागात कामं झाली काय माहिती?
बँके हां, त्यांच्याकडून म्हणजे त्यांच्याच नेतृत्वातून हा पुलाचं काम झालेलं आहे आणि हे शेडचं एक काम झालं आहे, दुसरी तर कामं नाही अजून काय केले.
मग शेड बांधण्यासाठी आमदार असतो का?
हा तेच ना, बरोबर आहे. तर काही एक दोन कामं केली म्हणजे आमदार नसतो नाही का, तर बऱ्यापैकी कामं केली पाहिजे, जातीने लक्ष दिलं पाहिजे, नेहमी आले पाहिजे इकडे, असं फिरले पाहिजे.
काय वाटतं आता जनता काय बदल करेल की पुन्हा पारडाच बेनकेंच्या मतदान करेल?
नाही, यावेळेस तर सांगू शकत नाही कारण कोण निवडून येईल, कारण उमेदवार तेवढेच.
शरद सोनवणे चालतील का थोडेफार?
हा चालतील, शरद सोनवणे, देवराम लांडे आणि बेनके साहेब चालतील, तिघापैकी म्हणजे इक्वल इक्वल होऊ शकतो मतदान.
म्हणजे तिघात होईल. अच्छा. आणि आता सत्यशील शेरकर पण प्रयत्न करतात, ते कसं?
हो, ते त्यांना पण जाऊ शकते थोडंफार,
अच्छा, म्हणजे सगळ्यांना एक विभागून मतदान होईल.
विभागून मतदान होईल.
मग कामाचा माणूस कोण? शेवटचा प्रश्न महत्वाचा, या सगळ्या 3-4 माणसांपैकी.
कामाचा माणूस कारण त्यांनी पहिले कामं केले, बेनके साहेबांनी आता शेवट शेवटला काम केले.
ठीक आहे, धन्यवाद आमच्याशी बोलल्या.